नितीन, नितीन, उठ तू, उठ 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 पटकन उठ ना नितीन.
हम्म? काय?
उठ.
अरे यार, तू झोपू बी देत नाही यार.
इथल्या आरया माऱ्या चक्कीवर ठिया दर.
हम्म.
इथल्या आरया माऱ्या चक्कीवर ठिया दर.
हम्म.
आळसाल नवराले ना बायकोच लावस वयन.
आली का परत मायावर?
हा.
तुला किद्दा सांगेल?
काय सांगलंय तू?
ऐका नेमन, दैनाचं काम सांगू नको आणि वयंत तू लावूच नको. दैनाचं काम सांगू नको आणि वयंत तू लावूच नको. स्विगीवरून ऑर्डर करून घे, माझ्या डोकं खाऊच नको.
स्विगी परवडीन का आपल्याला?
त्यामुळे परवडणार.
कसं काय परवडीन सांग बरं.
त्यांची जर मेंबरशिप घेतली ना, तर एकशे एकोणपन्नास रुपयाच्या पुढच्या ज्या ऑर्डर असतील त्याच्यासाठी डिलिव्हरी चार्जेस लागत नाही.
हम्म. हम्म. खरंच?
हां, त्याच्यानंतर नव्याण्णव रुपयाच्या पुढचं जर का त्यांच्या इन्स्टामार्टवरून आपण काही ग्रॉसरी घेतली, त्याच्यावर बी डिलिव्हरी चार्जेस लागत नाही.
हां.
आणि याच्या व्यतिरिक्त दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के अशा खूप ऑफर आहेत.
मग करू स्विगी.
अरे विचारते काय कर, यांना बी सांगून देऊ.
काय बरं? हां.
आता Pune P C M C Alandi असो का दिघी,
एक बेस्ट ऑप्शन करा पटकन स्विगी.
पहिले तू कर. अरे करा पटकन.